साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. नाशिक शहर पोलिसांनी अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांविरुद्ध मोठी कारवाई केली आहे. गुंडांच्या विरोधी पथकानं गंगापूर पोलीस ठाणे हद्दीमधनं एका इसमाला देशी बनावटीचा कट्टा आणि जिवंत काडतुसासह अटक केली आहे. जप्त केलेल्या मुद्देमालाची किंमत ही एकतीस हजार रुपये असल्याचा अंदाज आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार आणि पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडांविरोधी पथक सातत्यानं कारवाई करत आहे. सात जानेवारी रोजी संध्याकाळी गंगापूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये गस्त घालत असताना पोलीस अंमलदार अशोक आघाव यांना माहिती मिळाली की कवडे गार्डन बालाजी मंदिर रोड इथे एक इसम देशी बनावटीचं पिस्तूल घेऊन येणार आहे. या माहितीवरनं गुंडांच्या विरोधी पथकानं सापळा रचला आणि सनी संजय कटरे या इसमाला ताब्यात घेण्यात आलं. यावेळी त्याच्याकडनं देशी बनावटीचा कट्टा आणि जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आलाय. कटरेकडे शस्त्र बाळगण्याचा कोणताही परवाना नव्हता. त्याच्यावरती भारतीय हत्यार कायदा आणि पोलीस आयुक्तांच्या विनापरवाना शस्त्र बाळगण्याच्या मनाई आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील कारवाईसाठी त्याला गंगापूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलाय. ही कारवाई गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक गुंजाळ तसेच सगळे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, सुनील आडके तसेच अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव, राजेश राठोड आणि सुनीता कवडे यांनी संयुक्तपणे केली आहे. पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईचं मात्र सर्वत्र कौतुक होत आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले आहे की नाशिक शहरातील गुन्हेगारावर बारकाईने नजर ठेवून अ, त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत. त्या अनुषंगाने मागील पंधरा ते वीस दिवसापूर्वी गंगापूर गावामध्ये काही इसमामध्ये वाद झाल्याबाबत गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अशोक आगाव यांना माहिती मिळाली होती. सदरच्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही सदर परिसरामध्ये बारकाईने लक्ष ठेवून गुन्हेगारावर नजर ठेवली असता आज रोजी आम्हास सनी संजय कटारे या इसमाकडे गावठी कट्टा असल्याबाबत माहिती मिळाली. सदरची माहिती आम्ही माननीय D C P crime Prashant Bachhav sir, माननीय E C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर गावामध्ये सापळा रचून सनी संजय कटारे यास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस मिळून आले आहे. ग- त्यास ताब्यात घेऊन गंगापूर पोलीस ठाणे येथे अ, गुन्हा दाखल करीत आहोत.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.